मित्रांनो, या सोशल मीडियानं काही लोक इतक्या घाणेरड्या प्रसिद्धीत घेऊन आला हा सोशल मीडिया की ही लोक कोण आहेत, यांची मला असं वाटतं कारकीर्द काय, यांचं कार्य काय, मला हे समजत नाही. त्या साला ते कोणते नुसते फोटो काढत फिरणारे त्या हिरोईनच्या मागे, ते जिम मधून आली काय, इकडून गेली काय, गाडीत बसली काय, कोण आहे ती लोक, कोणाला मोठं करतोय आपण, कोण ते कोण ते ऑरेंज, ते दुसरे कोणती पोरगी काही घालून असले असले समाजामध्ये आमच्या व्हिडिओ आम्ही बनवतो, ते बावट साली नुसते त्यांच्या मागे हिंडतात काय. चला आमच्या बांधावरचा शेतकरी कधी आत्महत्या करून मरतो, चला कोणी विचारायला जात नाही. असला घाणेरडा हा मीडिया या राज्यामध्ये या देशामध्ये आम्ही चालवतोय, पोचतोय आणि आम्ही त्याला मोठं करतोय. ही सगळ्यात मोठी चूक आहे आपली, सगळ्यात मोठी चूक आहे. जा तुम्ही या देशातल्या जगातल्या कुठल्याही देशांमध्ये जा, तिथले मीडिया बघा काय करतात, त्यांची कामं कशी असतात. आज आपला मीडिया काय करतोय, हे साल्या उघड्या नागड्या पोरी नुसत्या आम्ही दाखवत फिरतोय. असला आमचा मीडिया, असल्या आमच्या गोष्टी. मी म्हणत नाही ते तुमचं तुम्ही बघा, पण तुम्ही ज्या लोकांना दाखवताय, ज्या सोशल मीडियावरती दाखवताय, जिथं देशातला पन्नास टक्के तरुण तिथं पाहतोय, त्या तरुणांना आम्ही कसल्या दिशा दाखवतोय, कसला आम्ही या सगळ्या गोष्टी करतोय. मला असं वाटतं सोशल मीडियाचा वापर चांगल्या कामांसाठी व्हावा, या असल्या नको त्या कामांसाठी होऊ नये. आणि सोशल मीडिया तरुणांनी सोशल तेवढाच वापरावा आणि जर तुम्हाला जास्त त्याच्या आहारी जात असाल तर बंद करा. सोशल मीडिया म्हणजे सगळं साधन नाहीये.